जितेंद्र आव्हाडांविरोधात भाजप आक्रमक झाले. राज्यभरात आज भाजपचं आंदोलन असणार आहे. भाजप आज आंदोलन करणार आहे. आव्हाडांनी महाडमध्ये मनुस्मृती फाडताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला होता आणि त्यामुळे आव्हाडांनी बाबासाहेबांचा अवमान केलाय, त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी भाजपनं केली. आणि Nagpur मधून ही थेट दृश्य आपण पाहतोय. आज भाजप अनेक ठिकाणी आंदोलन करणार आहे, तीव्र आंदोलन असणार आहेत. भाजप आता आक्रमक झालेला आहे. Nagpur मधून ही थेट दृश्य आपण पाहतोय. Jitendra Awhad यांच्या विरोधात भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाले.
बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात या ठिकाणी आंदोलन आम्ही उभारलेलं आहे. जोपर्यंत हरामखोर जागेवरून माफी मागणार नाही,
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सन्मानासाठी भाजप मैदानात अशा प्रकारची होर्डिंग्ज या कार्यकर्त्यांनी हातात घेतलेली आहेत आणि आव्हाडांविरोधात आंदोलनाचा कालपासून इशारा दिलेला होता, त्यानुसार आता आंदोलनं सुरू झालेली आहेत. Nagpur मधून आपण ही थेट दृश्य पाहतोय. काल महाडमध्ये
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
चौदा तळ्याच्या इथे मनुस्मृती विरोधात आव्हाडांनी आंदोलन केलं. मात्र यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटोही त्यांच्या हातात होता आणि तोही फाडला गेला आणि त्यामुळे भाजपनं आक्रमक पवित्रा घेत आज आंदोलन करण्याचा इशारा दिला आणि त्यानुसार विविध शहरांमध्ये भाजपचे कार्यकर्ते आक्रमक होताना दिसतात. Nagpur मधून आपण ही थेट दृश्य पाहतोय. Nagpur मध्ये भाजपनं हे आंदोलन आता सुरू केलेलं आहे आणि आव्हाडांविरोधात आज दिवसभरामध्ये भाजप ठिकठिकाणी आंदोलन करणार आहे. तर काल मनुस्मृती फाडताना, मनुस्मृतीचं पुस्तक फाडताना आणि जाताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो देखील Jitendra Awhad यांच्या हातात होता आणि तो त्यांच्याकडून फाडला गेला. मात्र भाजपनं यावर आता आक्रमक पवित्रा घेतलाय. Nagpur मधल्या आंदोलनासंदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अमर काणे सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. अमर, Nagpur मध्ये आंदोलन सुरू झाले जितेंद्र आव्हाडांविरोधात, काय नेमके तपशील, कशा प्रकारचे आंदोलन सुरू आहे?
कृतीनंतर भाजपाने आक्रमक असा पवित्रा घेतला होता आणि प्रदेशाध्यक्षांनी सुद्धा सांगितलं होतं संपूर्ण राज्यभर Jitendra Awhad यांच्या कृतीच्या निषेधार्थ भाजपाकडून आंदोलन करण्यात येणार आहे. त्यानुरूप आज Nagpur आत सुद्धा सकाळी संविधान चौकामध्ये.
अगदी अमर, काही क्षणांसाठी थांबवते, आपल्याला प्रतिक्रिया मिळतात या संदर्भातल्या आंदोलनातून.
या
रोलिंग बूम खाली ठेवा. चला रोल. धर्मपालजी, ज्या पद्धतीची कृती, निषेधार्ह कृती काल झालेली आहे, त्यानंतर भारतीय जनता पार्टी आणि अनुसूचित जाती मोर्चा काय कार्यकर्त्यांची भावना आहे?
काल महाडच्या चवदार तळ्याच्या ठिकाणी शरद पवाराची अनौरस औलाद असलेल्या जितेंद्र आव्हाडाने ज्या पद्धतीने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडण्याचं घृणित आणि या महाराष्ट्राच्या पुरोगामी चेहऱ्याला लाजवणारं कृत्य केलं, या कृत्याचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आज आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरातल्या सगळ्या शहरांमध्ये अशा पद्धतीचं आम्ही आंदोलन करतो आहोत. आणि एक लक्षात घेतलं पाहिजे, ज्या महाडच्या चवदार तळ्याचा संघर्ष, पाण्याचा समतेचा संघर्ष ज्या परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी लढला, ती लढाई दलित विरुद्ध ब्राह्मण किंवा ब्राह्मण विरुद्ध ब्राह्मणेतर किंवा दलित विरुद्ध मराठा अशा पद्धतीची नव्हती. ती लढाई होती समतेच्यासाठी, ती लढाई होती पिण्याच्या पाण्याच्यासाठी, मानवी हक्कासाठी, मानवी मूल्यांसाठी. आणि या पद्धतीचा इतिहास जर आव्हाडाला माहिती नसेल किंवा त्याचा राजकीय बाप असलेल्या शरद पवारला माहिती नसेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. त्याचं संशोधन त्यांनी केलं पाहिजे. आणि अशा पद्धतीचं घृणित कृत्य करणाऱ्या आव्हाडावर ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही आता पुढाकार घेऊ. आणि जोपर्यंत त्याला अटक करणार नाही, जोपर्यंत तो फटका खाणार नाही, जोपर्यंत त्याचा राजकीय बाप असलेला शरद पवार या संदर्भातलं स्पष्टीकरण देणार नाही, तोपर्यंत भारतीय जनता पक्षाची ही लढाई आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनात आणि बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात अशीच अविरत सुरू राहील.
तू ते आव्हाडांनी.
तर Nagpur मधून संतप्त प्रतिक्रिया भाजप कार्यकर्त्यांची आपण पाहत होतो. Nagpur मध्ये आंदोलन सुरू झालं.